गुड आफ्टरनून मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही फिरत फिरत आलतो उल्हास नदी बघायला आणि आता पावसाळा जोरात सुरू आहे आणि उल्हास नदीला पण पूर येतो, कधी कमी होतो. तर आम्ही सुद्धा आज उल्हास नदी बघायला आलतो. मित्रांनो, चला जाणून घेऊयात या नदीविषयी थोडक्यात माहिती. मित्रांनो, उल्हास नदीचा उगम lonavala जवळ राजमाची परिसरात तुंगारली धरणात होतो आणि तुंगारली धरणापासून 3 किलोमीटरवरती भारतातील 14व्या क्रमांकाचा कुणी धबधबा हा खंडाळाच्या बाजूला आपल्याला बघायला मिळतो. तिथून या नदीची सुरुवात होऊन पुणे, रायगड, thane या 3 जिल्ह्यातून वाहत वाहत 122 किलोमीटरचा अंतर पार केल्यानंतर ही अरबी समुद्राला मिळते आणि या नदीवरती वसईची खाडी आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, या नदीवरती प्रमुख शहर आणि गावं जर म्हटले तर kalyan असेल, badlapur, वांगणी, neral, karjat ही शहर आणि गावे आपल्याला या नदीवरती वसलेले बघायला मिळतात. दिवा, thane जिल्ह्यातील जे दिवा शहर आहे त्या दिवा शहरापासून पुढे या नदीला वसईची खाडी म्हणून ओळखले जाते. आणि मित्रांनो, या नदीच्या मुखात सालसेट बेटावरती मुंबई शहर हे वसलेलं आहे. मुंबई शहर प्रत्येकाला माहितीच आहे, कारण की मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आणि भारत देशाची आर्थिक राजधानी आहे. भारताची अर्थव्यवस्था पूर्ण मुंबई शहरावरती अवलंबून आहे, त्याच्यामुळं मुंबई शहर प्रत्येक भारतीयांना माहितीच आहे. मित्रांनो, 26 जुलै 2005ला जेव्हा मुंबईमध्ये महापूर आला होता तेव्हाच उल्हास नदीला सुद्धा महापूर आला होता आणि त्यात badlapur असेल, तसेच आजूबाजूची जी गाव होती किंवा शहर होती त्याच्यात मोठ्या प्रमाणात नुकसान हे उल्हास नदीच्या पुरामुळे झालं होतं. आणि तेव्हा वांगणी badlapurच्या मध्ये ट्रॅकवरती जे महापुराचे जे पाणी ते आलं होतं, त्याच्यामुळे आठवडाभर रेल्वे सेवा ही स्थगित झाली होती. त्यावेळी badlapur जवळ ब्रिटिशकालीन बॅरेजचे लोखंडी दरवाजे सुद्धा वाहून गेले होते.
मित्रांनो, या नदीची प्रमुख उपनदी म्हणजेच काळू नदी, तसेच इतरही छोट्या मोठ्या लहान उपनदी आहेत. आणि अशी ही उल्हास नदीची थोडक्यात माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.